हॅलो मित्रांनो, Maharashtra kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मसाले भात बनवणार आहोत. तर चला सुरू करूया रेसिपी. कुकर ठेवूया, त्यामध्ये 6 चमचे तेल टाकूया. हां, मिरची, कढीपत्ता, कांदे, तुंडरी आणखी टमाटर, आणखी सोयाबीनची वडी पण टाकूया. त्यामध्ये जिरा मोहरी टाकूया. ती छान झाली की मिरची टाकूया, तेजपत्ता टाकूया, मग कांदे टाकूया. मग त्याला छान मिक्स करूया. तेजपत्ता, मोठी विलायची, कलमी फक्त एक एक टाकूया. त्याला छान मिक्स करूया. हां, त्यात अद्रक सांबार लसूणच्या पेस्ट टाकूया आणि मग तुंडरी टाकून देऊया आणि टमाटर पण टाकूया. मग सोयाबीनची वडी टाकूया. सोयाबीनच्या वडीला थोडं गरम पाण्यामध्ये भिजून ठेवूया 2 मिनटं, आणखी मग त्याला छान पिळून घ्यायची, नंतर टाकून द्यायची. मग छान मिक्स करूया. मग 1 चमचा धनिया पावडर टाकूया, 1 चमचा मसाला, 1 चमचा हळद टाकूया. मोठ्या चम्मचनी सर्व एक एक चम्मच टाकायचं, पोहे खायच्या चम्मचनी. गरम मसाला, धनिया पावडर, हळद आणि त्याला छान मिक्स करून घेऊया. मग आपल्या चवीनुसार नमक टाकूया. आपण इथे 3 ग्लास मसाले भात बनवणार आहोत, 3 ग्लास तांदळाच्या. तांदळाला छान स्वच्छ धुवून घेऊया. एक साईडला आपण गरम पाणी करायला ठेवूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. गरम पाणी ठेवल्याने तांदूळ एकदम सॉफ्ट होतात. आता हे धुतलेले तांदूळ आहेत, हे आपण त्यात टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता आपण छान मिक्स करून घेऊया. जास्त मिक्स करून घेऊया नाही, नाहीतर ते चुरा होतात. पूर्ण मिक्स झालं की आपण त्यात गरम पाणी टाकूया, जे आपण गरम पाणी करायला ठेवले होते. हो, आपल्याला ज्यानुसार आवश्यकता वाटते त्यानुसार. आता आपण गरम पाणी टाकूया ते. नंतर एकदा मिक्स करून घेऊया आणि मग कुकरचे झाकण लावून देऊया. 2 सीटी होऊ देऊया. आपला मसाले भात छान स्वादिष्ट बनून तयार होईल. छान मिक्स करून घेऊया एकदा आणि मग कुकरचे झाकण लावून देऊया. छान त्याला बघा उकळी येत आहे. आता बंद करून घेऊया. आता 5 मिनिटानंतर 2 सीटी झाली की त्यानंतर आपला मसाले भात तयार.
आता आपला मसाले भात छान बनून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कराल आणि एकदा ही रेसिपी करून बघाल आणि फॉलो पण कराल.